अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या Kolhapur जिल्हाध्यक्षपदी भाऊसाहेब फास्के यांची फेरनिवड करण्यात आली, तर दीपक मांगले यांची राज्य संघटक म्हणून निवड करण्यात आली. संघटनेच्या वतीने जिल्हा, शहर व तालुका पदाधिकारी निवडीसाठी शाहू स्मारक येथे आयोजित संपादक पत्रकारांच्या बैठकीमध्ये संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष राजा माने यांनी वरील निवड जाहीर केली. संघटनेच्या महिला आघाडी जिल्हाध्यक्षपदी सौ सायली मराठे, उपाध्यक्षपदी प्रीती कलढोणे यांचीही फेरनिवड झाली, तर Kolhapur शहर जिल्हाध्यक्षपदी अझरुद्दीन मुल्ला व इचलकरंजी महानगर अध्यक्षपदी रणधीर नवनाळे यांची निवड करण्यात आली. यावेळी जिल्ह्यातील काही तालुकाध्यक्षांच्या निवडीही जाहीर करण्यात आल्या. राज्यभरामध्ये 14,000हून अधिक सभासद संख्या असलेली ही संघटना आता महाराष्ट्रासह इतर 6 राज्यातही विस्तारली आहे. रविवार Kolhapur जिल्ह्यातील पदाधिकारी निवड प्रक्रिया पार पडली. स्वागत महिला आघाडी जिल्हाध्यक्ष सौ सायली मराठे यांनी तर प्रास्ताविक संघटनेचे जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब फास्के यांनी केले. यावेळी संघटनेचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष श्री सतीश सावंत, प्रदेश महासचिव विकास भोसले, प्रदेश उपाध्यक्ष इक्बाल शेख, केंद्रीय उपाध्यक्ष महेश कुगावकर, अमोल पाटील, राष्ट्रीय सचिव तेजस राऊत, संघटनेच्या साप्ताहिक विभागाचे प्रदेशाध्यक्ष संजय कदम, गोवा प्रदेशाध्यक्ष अनिल पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी राजा माने, अनिल पाटील, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सुहास पाटील, संघटक विनायक कलढोणे, एकनाथ पाटील, सागर धुंदरे, Kolhapur शहर कार्याध्यक्ष विजय यशपूत, हातकणंगले तालुकाध्यक्ष विनोद शिंगे यांनी मनोगत व्यक्त केले. Kolhapur जिल्ह्यातील अनेक संपादक पत्रकार याप्रसंगी उपस्थित होते. दीपक मांगले यांनी आभार मानले. महामीडिया 24साठी मनोज रुई.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. महामेडिया 24, सदैव तत्पर.